हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ, सकाळचे कमीत कमी 7-7:30 वाजले आणि इथे मी घालते देवांची आंघोळ. इथे बघा मस्त माझी देवांची आंघोळ घालून झाली, देवपूजा झाली, छान असे देवांना फुलं वाहिले. तर सकाळी सकाळी देवांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण एकदम फ्रेश आणि प्रसन्न असतं. धूप दीप लावला आहे, भीमसेनी कापूर वापरते तर तो पण लावलेला आहे. तर घरात सुगंध पण एकदम छान असा सुटलेला आहे. तर बघा अशी केली आहे मी आजची देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर आपण धूप अगरबत्ती लावतो ना, तर तिचा मला धूर खूप आवडतो. त्याच्यामुळे ना मला असं दिवसभर पण धूर घरामध्ये असला ना तरी आवडतो. कधी कधी मी दुपारच्या वेळेस पण आहे ना धूप लावून देते घरामध्ये. आणि त्याच्यानंतर इथे हे देवपूजेचे भांडे मी घासल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओ बनवायला लागत होता का कशा पद्धतीने हे भांडे घासले, कारण खूप तेलकट आणि चिकट असतात ना. पूजा वगैरे झाल्यानंतर ते कसे घासायचे ते पण एक खूप मोठं टेन्शन असतंय. आता गणपती बाप्पा बसलेले होते, तर गणपती बाप्पांच्या पूजेसाठी जे काही तांब्या पितळाचे भांडे लागले होते ना वापरायला, ते सर्व काही आता स्वच्छ घासून काढले. तर बघा किती छान घासले, एकदम मस्त चकाचक निघाले. ही परडी वगैरे बघा, हे बघा किती छान निघाले बघा. एकदम हे पंचारती ना खराब झालेली होती, सर्व काळं काळं झालं होतं. बघा किती छान निघाली मागची साईड पण बघा, खूप मस्त असे सर्व तांबे पितळाचे भांडे घासले. ही चांदीची डिश आहे, ही पण बघा किती छान निघाली आहे. हे मोदक पण एकदम मस्त निघलेत, चांदीचेच आहेत. तर हे सर्व काही भांडे ना असे स्वच्छ घासले. तर आता ना जरा वेळ किचनवरतीच ठेवले, म्हणजे कसं व्यवस्थित वाळले ना का त्याच्यानंतर ठेवून देईल. तर भरपूर माझ्याकडे तांब्या पितळाचे भांडे आहेत देवपूजेचे वगैरे, तर एखाद्या दिवशी ना नक्कीच तुम्हाला मी दाखवेल. समया पण बघा किती मस्त निघाल्या आहेत. समया स्वच्छ कोरड्या केल्यात आणि इथं ठेवलंय बघा. समयांना काही डाग वगैरे नाही, पूर्ण त्यांचे पार्ट असे वेगळे केले आणि त्याच्यानंतर घासले, त्याच्यामुळे ना एकदम व्यवस्थित निघाले. तांब्या पण सगळेच भांडे एकदम मस्त निघाले.
तर एखाद्या दिवशी ना मी कशा पद्धतीने तांब्या पितळाचे भांडे घासते ना ते दाखवील. आता हा आहे ना मोठा दिवा होता, तर हा बघा एकदम खराब झालेला होता, तर तो पण घासला आहे ना, एकदम स्वच्छ आणि मस्त निघाला आहे आतले. इथं सर्व कांदे ना असे पसरून दिलेत, दोन पोते आथरलेत खाली आणि पोत्यांवर आहे ना कांदे ठेवलेत. आजीने मस्तपैकी कांदे सर्व मला निवडून दिले. ते बरेचसे कांदे ना खराब झाले, ते टाकून दिले, पण जे काही चांगले होते ना ते असे पोत्यावर ठेवलेत. म्हणजे कसं हे कांदे खराब नाही होणार. आणि बेडमध्येच ठेवलेत, बेडची खिडकी उघडी ठेवली आहे, म्हणजे बाहेरची हवा पण कांद्यांना लागेल, त्याच्यामुळे ना कांदे खराब नाही होणार. ऊन पडल्यावर एखाद्या दिवशी टाकील वाळत, पण आमच्या इकडे तर खूप मुसळधार पाऊस चालू आहे. आज मस्तपैकी टॉयलेट, बाथरूम आणि बेसिंगचे जी टाईल्स होती ना ते सर्व काही स्वच्छ घासून वगैरे काढली. बघा किती छान टाईल्स निघाली आहे. आता कसं पावसाची आहे ना ती बुरशी वगैरे होती, तर मग ते ना घासून काढले. आणि इथं आहे आमचे सर्वांचे ब्रश. अशा टाईल्स एकदम मस्त घासली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी टाईल्स घासली, तर एकदम चकाचक आणि मस्त नव्यासारखी निघाले. बघा नळ वगैरे, शॉवर किती छान निघाले, मिक्सर कॉक पण एकदम मस्त निघाला. सर्व बाथरूमची टाईल्स वगैरे सर्वच एकदम छानपैकी घासले आहे. त्याच्यानंतर आंघोळ केली आणि दुसरी साडी नेसले. सकाळी आंघोळ केली होती, पण सर्व काही कामं आवरल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर घरातले कामं आवरले आणि मग म्हटलं चला टॉयलेट बाथरूमची फरशी पुसायच्या आधी टाईल्स घासून घ्यावा. तर हे बघा दारं वगैरे स्वच्छ घासले, आतून बाहेरून दरवाजे पण घासले आणि मस्त मग केस पण धुतले. बरेच दिवस झाले केस, 2-4 दिवस झाले केस धुतले नव्हते, तर आज केस पण धुतले आणि पुन्हा एकदा डबल आंघोळ केली. तर आता इथं आमच्या हौसा पुसती आहे फरची, तिचं चालू आहे फरची पुसायचं काम, पण तिला कॅमेऱ्यासमोर आवडत नाही, त्याच्यामुळे तिला काही दाखवत नाही. आज तूप पण बनवलं इथं, हां तूप पण इथं बनवलं आहे. हे बघा, हे बघा इथं तूप बनवलं आहे, थोडंच झालं आहे, थोडीशी मलाई होती आणि हे गाळून घ्यायचे थोडंसं गरम करून. तर किचन बघा, किचन वगैरे एकदम स्वच्छ क्लीन झालं आहे. आणि इथं माझा किचन बघा कसं झाले, टाईल्स एकदम खराब झाली आहे. सर्व घर स्वच्छ आहे पण इथं टाईल्स खराब झाली आहे. पण 2 दिवसांनी सोमवारकडे इथं बाहेरचं हे प्लास्टर सुरू होईल, तर सर्व काही वाल कंपाऊंडाची जी भिंत आहे ना तिचं प्लास्टर सुरू झालं का मग ते सर्व धूळ घरात येईल ना, त्याच्यामुळे म्हटलं चला 2-3 दिवस असू दे असंच. आणि त्याच्यानंतर आहे ना मग किचनची टाईल्स वगैरे घाशील, किचन पण आवरायला घेईल.
हॉलमध्ये गणपती बाप्पा बसवले होते, तर इथे सोफा काढून ठेवला होता, तर तो पण इथं लावायचा आहे. आणि आजच बाहेरची टाईल्स पण आली. बाकी टाईल्सची गाडी एक आली होती आणि एक गाडी बाकी होती यायची, तर ती गाडी आज आली सकाळी सकाळीच आणि सर्व काही टाईल्स उतरून घेतली. त्याच्यानंतर इथं अजून हौसाला भांडे घासायचे, फरची पुसून झाली, आता ती भांडे घाशील. तर इथे मी घेतले कपड्यांच्या इस्त्र्या करायला, माझ्या साड्यांच्या इस्त्र्या करायच्या आहेत. तर साडीची इस्त्री करताना बघा मी अशी साडीची घडी घालते. ही साडी गणपती बाप्पा बसले ना त्या दिवशी मी नेसले होते, तर मग म्हटलं चला तशीच घडी घालून ठेवायची. आणि आता काही सणवार असतात तर मग आपल्याला साड्या नेसायला लागतात, तर अशी ती धुवायची नाही आहे. आणि मग म्हटलं चला मस्तपैकी तिची इस्त्री करून आणि ठेवून देऊ, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा कधी घालायची गरज आली त्यावेळेस आहे ना ती पटकन कपाटातून काढली का आपल्याला घालता येईल. तर अशा पद्धतीने साडीची घडी घालायची आणि त्याच्यानंतर साडीची इस्त्री करायची. खूप सोपी पद्धत आहे, दोन्ही साईडनी इस्त्री करायची. बऱ्याचशा ठिकाणी बघेल का काही ताई काय करतात, साडी आहे ना अशी टेबलवर अंथरतात पूर्ण साडी आणि ती पुढे पुढे सरकवतात. तर अशी घडी घालून आणि त्याच्यानंतर साडीची इस्त्री करायची, एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम म्हणजे असा कंटाळा पण येत नाही. अशा पद्धतीने साडीची इस्त्री केली का फक्त आपण सरकवीत राहायची आणि दोन जण असले ना तर अजूनच मस्तपैकी म्हणजे इस्त्री होते, पटपट इस्त्री होते. एक जण समोर पुढे पुढे खेचतो आणि दुसरं इस्त्री करतं अशा पद्धतीने. तरी ते ना आता मी साडीची इस्त्री करून घेते. आज मी घरातले थोडेसे कामं आवरले. कसं सकाळी सकाळी घरातलं स्वयंपाक वगैरे बाकीचे कामं आवरून झाले का भरपूर वेळ राहतो आणि मला आहे ना रिकामं बसून तर आवडत नाही. रिकामं बसलं का मला नुसती उठ बस उठ बस लागते, काहीतरी पण काम करायलाच लागतं. तर थोडेसे घरातले कामं आवरून घेतले. ते कामं कधी का होईना ते आपल्यालाच आवरायला लागतात. गणेश चतुर्थीपासून दररोज आमच्या इकडे पाऊस पडतो आणि एवढा पाऊस चालू आहे का मुसळधार घराच्या बाहेर निघून देत नाही, एवढा पाऊस सुरू आहे. तर मला घर पण आवरायचं आहे, पण घर आवरण्याचं काय होतं, एवढा पाऊस चालू आहे आणि मस्त वाळलेलं घर आहे ना ते आपण पुसलूस करून हे पूस डबे घास भांडे घास करून आणि ते ओलं करून ठेवायचं आणि ते पटकन वाळणार पण नाही. त्याच्यामुळे ना मग मी घर आवरायचं ठेवलं आहे आता सध्या, कारण पाऊसच एवढा चालू आहे तर ते आवरून उपयोग पण नाही. तर मला किचनची टाईल्स पण घासायची आहे, खास म्हणजे ते पावसामुळं म्हणूनच मी ती ठेवली आहे का ती घासली तर पुन्हा सगळं ओलं ओलं होईल. त्या काचेच्या बरण्या काढा, त्या घासा, सर्व नुसतं गारवा गारवा आणि त्या बरण्या पण लवकर वाळणार नाही. तर त्याच्यामुळे ते आवरायचं ठेवलं आहे. पण जे काही असं जिथं असं ओलसर कपडा काही लावायचाच नाही किंवा पाण्यातून ती वस्तू काढायची नाही ना, ते घेतलं आहे मी आवरायला. तर आज पूर्ण TV युनिटचे जे काही ड्रावर कप्पे वगैरे होते ना ते सर्व काही संध्याकाळच्या वेळेस आहे ना मी आवरले. संध्याकाळची वेळ आहे, कमीत कमी 8-8:30 वाजलेले, स्वयंपाक वगैरे झालं आणि जेवणं बाकी होते. तर मग म्हटलं चला बसायच्या ऐवजी ना हे सर्व कप्पे मी व्यवस्थित आवरून घेतले आणि त्याच्यातून बरंचसं सामान निघालं का जे उपयोगात येणारं नाही ते टाकून द्यायला लागेल असं सामान निघालं. प्लास्टिक असो किंवा वह्या पुस्तकांची रद्दी वगैरे, न्यूजपेपर असे बरेचसे गोष्टी आहे ना त्या काढून टाकल्या. तर चला कसा होता आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.